नमस्कार, मी सोमयाजी suhota Dikshit Apte आज परत एकदा तुमच्यासमोर आलोय. आजचा विषय महालय श्राद्धाविषयी आहे, कारण आता पितृपंधरवडा सुरू झाला आहे, पितृपक्ष सुरू झाला आहे आणि बऱ्याच जणांच्या मनात महालय श्राद्धाविषयी बऱ्याच बरेच प्रश्न आहेत. बऱ्याच जणांनी मेसेज केलेले, त्यातील काही निवडक प्रश्न मी तुमच्यासमोर घेऊन आलो आहे. प सगळ्यात पहिला प्रश्न असा होता की आम्ही जे दान देतो, आप आम्ही जे पिंडदान केल्यानंतर ब्राह्मणाला जे दान देतो ते खरंच आमच्या पितरांपर्यंत पोचतं का, ते पोचतं हे आम्हाला कसं कळणार, असे नानाविध प्रश्न, शंका अशा सग सगळ्यांच्या मनात येतात. त्याचा स्पष्ट उल्लेख मत्स्यपुराणामध्ये आलेला आहे आणि मत्स्यपुराण काय सांगतं ते वाचूया अगोदर आपण. देवो यदि पिता जातः शु शुभकर्मानुयोगतः तस्यान्नम अमृतम भूत्वा दिव्यत्वे अपि अनुगच्छति. म्हणजे काय, तर शुभकर्म जर केलेलं असेल एखाद्या एखाद्यानं तर त्याचे जे पिता आहेत म्हणजे पितर आहेत ते देवयोनीमध्ये समजा गेले असतील तर तस्यान्नम अमृतम भूत्वा म्हणजे त्यांच्यासाठी ते अन्न अमृतरूपी होऊन ते त्यांना देवलोकामध्ये त्यांना प्राप्त होतं. दैत्यत्वे भोगरूपेण पशुत्वे च तृणम भवेत. दैत्ययोनी जर त्यांना प्राप्त झालेली असेल तर त्यांना भोगरूप नावा भोग भोग नाव भोगरूपी त्यांना ते अन्न मिळतं. पशु जर झालेले असतील तर त्यांना तृणम म्हणजे गवताधिक जे पशु खातात ते त्यांच्यासाठी अन्न होऊन त्यांना प्राप्त होतं. श्राद्धान्नम वायुरूपेण सर्पत्वे अपि अनु अनुतिष्ठती. म्हणजे काय, जर सर्पयोनीमध्ये जर ते गेलेले असतील तर त्यांना वायुरूपानं ते अन्न प्राप्त होतं. त्याच्यानंतर आहे आता मनुष्य योनीमध्ये जर एखादा एखादे पितर जर दुसऱ्या जन्म त्यांचा मनुष्य योनीमध्ये जर झालेला असेल तर त्यांना काय मिळतं, तर मनुष्यत्वे अन्नपानानी नाना भोगरसम भवेत. म्हणजे काय, तर मनुष्य योनीमध्ये जर समजा आपले पितर जर असतील, कुठे जन्म झालेला असेल तर त्यांना अन्नपानानी म्हणजे अन्न आणि पाणी हे त्यांना उपलब्ध होतं. त्याचबरोबर नाना भोग रसम भवेत म्हणजे नाना प्रकारचे भोग रस म्हणजे षड प्रकारचे सहा प्रकारचे रस आम्ही खातो ते सगळ्या प्रकारचे रस त्याला प्राप्त होतात त्या योनीमध्ये. रतिशक्ती ही स्त्रिया कांता भोज्य भोजन शक्तिता. म्हणजे काय, तर रतिशक्ती ही स्त्रिया कांता, आपल्याला चांगल्या प्रकारची पत्नी मिळू शक मिळते. भोज्य भोजन शक भोजन तर मिळतंच, त्याचबरोबर भोजन शक्तिता म्हणजे काय, ते भोजन पचवण्याची सुद्धा आपल्याला ताकद हवी लागते. दानशक्ती ही सविभवा रूप सारोग्यमेवच. फक्त एवढंच मिळून राहत नाही तर दानशक्ती ही म्हणजे काय, कोणालाही समजा आपण जर काही जर दान देणार असू तर आपल्याकडे ते आधी अगोदर असलं पाहिजे. त्यामुळे आपल्याकडे असलेलं आपण दान देण्याची आपल्याला बुद्धी होते. सविभवा म्हणजे काय, नुसतंच दान देण्याची बुद्धी होत नाही, आपल्याकडे तेवढं तेवढं वैभव मिळतं. आणि रूप सारोग्यमेवच, रूप असतं, नुसतंच रूप नाही तर सारोग्य म्हणजे आरोग्य असलेलं रूप आपल्याला त्या योनीमध्ये प्राप्त होतं.
त्याच्यानंतर हे पितर जर तृप्त झाले तर आपल्याला काय काय मिळतं ते या पुढे सांगितलेलं आहे. आयुः पुत्रान धनम विद्याम स्वर्गम मोक्षम सुखानिज या सगळ्या गोष्टी. त्याशिवाय राज्यंजैव प्रयच्छन्ति पीताः पितृगणा नृणाम, म्हणजे पितर जर तृप्त झाले तर त्याच्या त्याच्यासाठी राज्यसुद्धा ते द्यायला मागे पुढे बघत नाहीत. आता हा हा जो पितृपंधरवडा आहे हा म्हणजे क कधीपर्यंत पितृपंधरवडा आहे किंवा हे पिंडदान कधीपर्यंत करता येतं, त्याचा काल काय, तर त्याचा एक थोडक्यात काल सांगितलेला आहे की कालो भाद्रपद मासमारभ्य वृश्चिकावधी. म्हणजे काय, वृश्चिक राशीमध्ये सूर्य जोपर्यंत आहे, म्हणजेच अगदी बोली भाषेत सांगायचं तर तुळशीच्या लग्नापर्यंत आपण हा म्हाळ करता येतो. आणि त्याच्यासाठी कारण काय दिलं आहे तर मासी भाद्रपदे विघ्नो यदि स्यात् सूतकादिना, म्हणजे भाद्रपद महिन्यात जर आपल्याला सूतक आलं असेल आणि विघ्न आलेलं असेल, जर महालय श्राद्ध करता आलेला नाही आहे तर यातेषु सूतकाः स्युः, म्हणजे काय, यातेषु म्हणजे सूतक गेल्यानंतर, सूतक संपल्यानंतर सूर्य जोपर्यंत वृश्चिक राशीमध्ये आहे तोपर्यंत याचा कालावधी आहे, तोपर्यंत आपण महालय श्राद्ध करता येतं. आता महालय श्राद्ध केल्यानं काय मिळतं आपण पाहिलं. अजून एक श्लोक सांगतो तुम्हाला. महालयं प्रकुर्वन्ति श्रद्धावन्तः पितृनपि न तेषां संततिच्छेदो भवेत् संपद भंगुरा. म्हणजे काय, तर त्यांच्या संततीचा विच्छेद कधीही होत नाही. जे महालय श्राद्ध करतात त्यांच्या संततीचा विच्छेद कधीही होत नाही. त्यामुळे महालय श्राद्ध शक्य तेवढ्या आपण करायचा प्रयत्न करावा. आणि त्याचं कारण असं आहे, म्हणजे आमच्या गुरूंनी एकदा एखादा उदाहरण देताना मी ऐकलं होतं की आपण देवकार्य सगळं करतोय, कुठलीच गोष्ट आपण ठेवत नाहीये, पण पितृकार्यही त्याचप्रमाणे आपण जर करत नसू तर आपल्याला जे आपण केलेल्याचं फळ आहे ते आपल्याला पूर्णपणे मिळत नाही, प्राप्त होत नाही. जसं आपण एखाद्या एखाद्या प्लगमध्ये वायर ज्यावेळी टाकतो त्यावेळी पॉझिटिव्ह नेगेटिव्ह दोन्ही वायरी टाकल्या तर आपला बल्ब जळतो. तशाच पद्धतीनं ही दोन कर्म समांतर रूपाने चल चालतात. त्यामुळे या दोन्ही गोष्टी केल्या तर त्याचे आपल्याला परिणाम हे चांगल्या प्रकारे दिसून येतात. गोव्यामध्ये किंवा बाय काही ठिकाणी अशी पद्धत आहे की समजा सूतक आलं असेल तर वर्षभर आपण ते महालय श्राद्ध करत नाही, पण असं शास्त्रसंमत वचन कुठेही नाही आहे. ज्यांचे वडील गेलेले असतील त्यांनाच फक्त वर्षभर महालय श्राद्ध करता येत नाही, पण इथे भरणी श्राद्ध करण्याची परंपरा आहे. त्यामुळे त्या ज्यांचे वडील ज्यांचा वडील म्हणत नाही मी, पण ज्यांनी ज्यांच्या घरामध्ये सूतक आलेलं असेल, ज्यांनी तो दाह संस्कार, ज्यांनी अग्नी दिलेला असेल त्यांनी भरणी श्राद्ध करावं. आणि समजा एखाद्याचे काका वारलेले असतील आणि त्या काकांच्या मुलाने त्यांचं भरणी श्राद्ध केलं आणि आपण जर सूतक आहे, वर्षभर करता येत नाही असं म्हणून महालय श्राद्ध ठेवला तर तो एक प्रकारे दोष लागतो. त्यामुळे सूतक संपल्यानंतर तुम्ही बारा दिवसानंतर महालय श्राद्ध करायचा हे शास्त्रवचन आहेच. त्याशिवाय वर्षभर सूतक आहे म्हणून जे महालय श्राद्ध ठेवतात त्यांनी असं करू नये. त्यांनी आपल्या वडिलांसाठी म्हणून महालय श्राद्ध अवश्य करावं. फक्त जे नुकतेच वारलेले असतील, त्यांना वर्ष झालेलं नसेल, त्यांनी त्या म्हणजे त्यांचा समावेश पिंडामध्ये होत नाही. त्यांचं वर्ष श्राद्ध झाल्यानंतर या पिंडामध्ये त्यांचा समावेश होतो. त्यामुळे महालय श्राद्ध पितृपंधरवडा सुरू आहे. तुम्ही यथाशक्ती तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही घेऊन ब्राह्मणाला बोलवून तुम्ही पिंडदान, दान अशा प्रकारचं सगळं तुम्ही करावं. शास्त्रवचन तुम्हाला मी ऐकवली ती मत्स्यपुराण आणि स्कंदपुराणामध्ये उल्लेख होता. त्याशिवाय विष्णुपुराणामध्ये सुद्धा श्राद्धाचा बऱ्यापैकी आपल्याला उल्लेख आढळतो. त्यामुळे आजचा हा विषय इथेच थांबवतो आणि तुम्ही पिंडदान करावं असा तुम्हाला आग्रह धरतो आणि आज इथेच थांबतो. धन्यवाद.